हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
आज 8 एप्रिल, वार आहे सोमवार आणि आज आहे सोमवती अमावस्या. आपल्या मराठी कॅलेंडरनुसार ही वर्षातली शेवटची अमावस्या आहे आणि ही जी अमावस्या आहे तर ती सोमवारी आलेली आहे आणि म्हणूनच या अमावस्येला सोमवती अमावस्या असं म्हटलं जातं. त्यासोबतच या अमावस्येला दर्श अमावस्या असं सुद्धा म्हटलं जातं. प्रत्येक महिन्यामध्ये अमावस्या येत असते, पण सोमवती अमावस्या ही सर्वश्रेष्ठ आणि महत्वाची अमावस्या मानली जाते. तर उद्यापासून नवीन वर्षाला सुरुवात होणार आहे आणि उद्या गुढीपाडवा हा 9 एप्रिलला आहे आणि हा नवीन वर्षातला पहिलाच दिवस आहे. आणि आजचा जो दिवस आहे तर तो अमावस्याचा दिवस आहे, म्हणजे या वर्षातील शेवटचा दिवस आहे आणि नवीन वर्ष हे आपल्याला सुखासमाधानाचे आणि आनंदाचे जाण्यासाठी ही अमावस्या अत्यंत प्रभावी अशी मानली जाते आणि म्हणूनच या दिवशी अनेक उपाय आणि सेवा या केल्या जातात. तर आजच्या या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावशाली उपाय शेअर करणार आहे. आज संध्याकाळी आपल्याला अशा ठिकाणी 5 दिवे लावायचे आहेत. हे दिवे लावल्यामुळे आपल्या आयुष्यातील सगळ्या अडचणी या दूर होतील आणि त्यासोबतच आपल्या घराची, मुलांची आणि पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. तुमच्याकडे पैसा, संपत्ती ही येऊ लागेल आणि पुढील 7 पिढ्या तुम्हाला कोणत्याही गोष्टीची कमतरता पडणार नाही. तर असा हा एक अत्यंत प्रभावशाली उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला पण लगेचच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा ही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, आपल्याला हे 5 दिवे का लावायचे आहेत आणि हा उपाय आपल्याला का करायचा आहे, कारण अमावस्येच्या दिवशी दानाला आणि स्नानाला खूप महत्त्व दिलं जातं आणि या दिवशी आपण जर दान केलं तर आपल्याला आपल्या पितरांचा आशीर्वाद मिळत असतो. पितृदोष हा आपला दूर होतो आणि त्यासोबतच आपल्या सगळ्या इच्छा मनोकामना या सुद्धा पूर्ण होतात आणि म्हणूनच या दिवशी दान आणि स्नान हे केलं जातं. तर आपण हे जे दिवे लावणार आहोत तर हे एक प्रकारचं दान आहे. तर पहा, दान केल्यामुळे व्यक्तीला आयुष्यामध्ये सर्व काही प्राप्त होत असतं आणि हा उपाय केल्यामुळे तुमच्या आयुष्यामध्ये कितीही अडचणी असतील तर त्या सुद्धा लगेचच दूर होतील आणि तुमची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होईल आणि तुमच्या सर्व इच्छा मनोकामना या सुद्धा पूर्ण होतील. कुटुंबाची प्रगती होईल, कुटुंबातील सगळे दोष, अडचणी, कटकट, भांडणं हे सगळं काही दूर होईल आणि त्यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे.
कारण पहा, सोमवारी येणारी अमावस्या ही सोमवती अमावस्या असते आणि या दिवशी सौभाग्यवती स्त्रिया या व्रत करत असतात आणि हे व्रत केल्यामुळे त्यांच्या जीवनातील किंवा वैवाहिक जीवनातील सगळ्या अडचणी दूर होतात. तर आज शिवलिंगावरती आपल्याला पंचामृताने अभिषेक करायचा असतो. त्यासोबतच या दिवशी शिवलिंगाच्या बाजूला 4 दिशेला 4 दिवे लावले जातात, त्यामुळे आपल्या कामात येणारे सगळे अडथळे हे सुद्धा दूर होतात. तर हा एक उपाय आजच्या दिवशी तुम्ही नक्की करा. हा उपाय केल्यामुळे तुमच्या कामातले सगळे अडथळे दूर होतील आणि तुमच्या सगळ्या इच्छा मनोकामना या सुद्धा पूर्ण होतील. त्यासोबतच आजच्या दिवशी तुम्हाला पिंपळाच्या झाडाला जल अर्पण करायचं आहे. हे जल पिंपळाच्या झाडाला अर्पण करताना त्यामध्ये थोडंसं कच्चं दूध आणि काळे तीळ सुद्धा तुम्हाला टाकायचं आहे आणि हे जल तुम्हाला आज पिंपळाच्या वृक्षाला अर्पण करायचं आहे. त्यासोबतच आज संध्याकाळी तुम्हाला तेलाचा दिवा लावायचा आहे आणि मोहरीचं तेल असेल तर अतिशय उत्तम, पण जर तुमच्याकडे मोहरीचं तेल नसेल तर तुम्ही इतर तेल घातलं तरीही चालेल आणि त्यामध्ये चिमूटभर मोहरी घातले तरीही चालतील. तर अशा पद्धतीने हा मोहरीचा दिवा जो आहे तेलाचा, तर तो तुम्हाला पिंपळाच्या वृक्षाखाली आवर्जून लावायचा आहे. हा दिवा लावल्यामुळे आपला संपूर्ण पितृदोष हा नष्ट होतो आणि पितृ आपल्यावरती प्रसन्न होतात. आणि या झाडाखाली बसून तुम्हाला पितृसूक्ताचं सुद्धा पठण करायचं आहे आणि त्यामुळे सुद्धा आपल्याला पितरांचा आशीर्वाद हा प्राप्त होत असतो. कारण अमावस्येच्या दिवशी माता लक्ष्मी भगवान श्री हरिविष्णूंसोबतच पितृ सुद्धा या वृक्षामध्ये वास करत असतात आणि त्यामुळे हा उपाय केल्यामुळे पितृसोबतच आपल्याला माता लक्ष्मीचा आशीर्वाद सुद्धा मिळत असतो. त्यामुळे आज संध्याकाळी तिथे सुद्धा तुम्हाला हा सांगितल्याप्रमाणे एक दिवा नक्की लावायचा आहे. आजच्या दिवशी तुम्हाला एक पिठाचा कणकेचा दिवा सुद्धा बनवायचा आहे आणि हा दिवा तुम्हाला तुमच्या जवळ असणाऱ्या एखाद्या पवित्र गंगेवरती किंवा नदीवरती किंवा तलावावरती किंवा विहीर असेल तर अशा ठिकाणी तुम्हाला हा दिवा लावायचा आहे. कारण पूर्वज हे अमावस्येच्या तिथीला पृथ्वी तलावरती येत असतात आणि पृथ्वी तलावरती त्यांच्या मार्गातील अंधार जो आहे तर तो पडू नये यासाठी पूर्वजांसाठी हे दिवे लावले जातात आणि म्हणून तुम्हाला हे जे दिवे आहेत तर ते नदी तलावावर किंवा पाण्याच्या ठिकाणी लावायचे असतात. तर तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे नदी असेल किंवा तलाव असेल तर अशा ठिकाणी तुम्हाला हा दिवा लावायचा आहे. त्यामुळे सुद्धा पितृ हे आपल्यावरती प्रसन्न होत असतात. तुमच्या घरामध्ये कितीही प्रकार पितृदोष असेल तर तो सुद्धा यामुळे निघून जातो. त्यासोबतच आज सोमवती अमावस्या आहे आणि सोमवती अमावस्येला हनुमानांची पूजा करण्याला सुद्धा विशेष महत्त्व दिलं जातं आणि त्यामुळे तुम्ही हनुमानांच्या मंदिरात किंवा तुमच्या घरामध्ये जर हनुमानांचा फोटो असेल, मूर्ती असेल तर तिथे सुद्धा तुम्हाला एक दिवा लावायचा आहे. हा दिवा लावल्यामुळे तुमच्या शत्रूंचा नाश होतो. गुप्त शत्रू असतील, हितशत्रू असतील तर त्यांचा सुद्धा तुम्हाला त्रास होत असेल तर त्यातून तुम्हाला सुटका व्हावी, मुक्तता व्हावी असं जर वाटत असेल तर या दिवशी म्हणजे आजच्या दिवशी तुम्हाला हनुमानांच्या मंदिरामध्ये किंवा तुमच्या घरामध्ये असणाऱ्या मूर्तीसमोर किंवा फोटोसमोर सांगितल्याप्रमाणे एक दिवा लावायचा आहे. हा दिवा लावल्यामुळे तुमचा शनिदोष हा सुद्धा दूर होतो आणि या दिवशी तुम्हाला हनुमान चालिसेचं पठण सुद्धा करायचं आहे.
तर बघा, यानंतर अजून एक दिवा तुम्हाला लावायचा आहे. गरुड पुराणामध्ये अमावस्याच्या दिवशी तुम्हाला या तिथीला गोठ्यात किंवा दक्षिण दिशेला दिवा लावला जातो. पितृकवच किंवा पितृसूक्ताचं पठण सुद्धा आपल्याला करायचं असतं आणि असा हा एक संध्याकाळी तुम्हाला उपाय करायचा आहे. हा उपाय केल्यामुळे पितृ आपल्यावरती प्रसन्न होतील आणि तुमचा कितीही प्रखर पितृदोष असेल तो सुद्धा तुमचा दूर होईल. त्यासोबतच तुम्हाला अमावस्याच्या दिवशी संध्याकाळी लाल केसर आणि कुंकू घालून मिक्स करून तुम्हाला तुपात एक दिवा लावायचा आहे. एक पणती तुम्हाला किंवा एखादा दिवा तुम्हाला घ्यायचा आहे, त्यामध्ये तूप घालायचं आहे आणि त्यामध्ये लाल केसर आणि कुंकू तुम्हाला घालायचं आहे. आणि यानंतर देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी तुम्हाला श्री सुक्तमचं एक वेळा पठण करायचं आहे. तर असा हा एक दिवा सुद्धा तुम्हाला माता लक्ष्मीच्या फोटो समोर किंवा मूर्तीसमोर लावायचा आहे. हा दिवा लावल्यामुळे माता लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होते, आपल्या घराकडे आकर्षित होते आणि आपल्या घरातील पैशांच्या अडचणी आणि गरिबी ही सुद्धा निघून जाते. त्यामुळे तुम्हाला असा सुद्धा एक दिवा लावायचा आहे. अशा पद्धतीने तुम्हाला आज संध्याकाळी सांगितल्याप्रमाणे 5 दिवे 5 ठिकाणी लावायचे आहेत. 5 ठिकाणी तुम्हाला जर लावणं शक्य नाही झालं तर ज्या ठिकाणी तुम्हाला शक्य आहे त्या ठिकाणी दिवा आवर्जून लावायचा आहे. तर चला, झालेली सेवा ही मी स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.